नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
प्रत्येकाने घनकचरा व्यवस्थापन व स्वच्छतेला प्राथमिकता द्यावी, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. आजच्या काळात प्रत्येकजण स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे आपण पाहत आहोत. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि प्रत्येक नागरिकाच्या उत्कर्षासाठी संकल्प करताना घनकचरा व्यवस्थापन व स्वच्छता या महत्त्वाच्या विषयांना प्राथमिकता द्यावी, असं आवाहन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा kolhapur चे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन kolhapur अंतर्गत स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन अंतर्गत भुदरगड पंचायत समितीच्या वतीने कूर गावात कंपोस्ट खड्डा भरू आणि गाव स्वच्छ ठेवू या राज्यस्तरीय शाश्वता या राज्यस्तरीय शाश्वत स्वच्छता उपक्रमाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी ते बोलत होते. हे अभियान अधिक चांगल्या व प्रभावी पद्धतीने यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी संकल्प करूया. आपल्या गावात, घरात, परड्यात, व्यवसायाच्या ठिकाणी याचा वापर करावा. यामध्ये स्वच्छतेचे सर्व मापदंड पूर्ण होतील. राज्यभर राबवण्यात येणाऱ्या या मोहिमेला पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीला विकासाच्या प्रक्रियेत सामावून घेऊन अशा प्रकारच्या प्रत्येक अभियानातून पुढे जाता येईल. स्वच्छतेसंबंधी प्रशिक्षण आयोजित करून जिथे चांगले काम झाले आहे तिथे सहभागींना भेटी देण्यासाठी नेले जाऊ शकते, असे यावेळी आबिटकर म्हणाले. यावेळी पाणी व स्वच्छता उपमुख्य कार्यकारी अधिकारी माधुरी परीट, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पंकज जाधव, कुकूचे संचालक नंदकुमार ढेंगे, सरपंच मदनदादा पाटील, माजी उपसरपंच पंचायत समिती भुदरगड अजितदादा देसाई, उपसरपंच संदीप हळदकर यांच्यासह स्थानिक पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.